मंडळी नमस्कार. बाल्कनीमधलं हँगिंग प्लांट जे खूप सुंदर आहे ते तुम्ही पाहत आहात, पण याहीपेक्षा खूप छान, खूप सुंदर असं वेगळं काहीतरी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा आहे sugranichakhopa. बाल्कनीमध्ये एक सोडून दोन दोन सुगरणीचे खोपे आहेत. परदेशामध्ये sugranichakhopa कुठून आला हे सांगण्याआधी हा sugranichakhopa माझ्या आयुष्यात कधी आला ते मी सांगणार आहे. लहानपणी आजोबांबरोबर रोज संध्याकाळी फिरायला जायचे तेव्हा एके दिवशी खजुराच्या झाडाखाली एक khopa सापडला आणि फार कुतूहल वाटलं. माझे आजोबा तर शिक्षक होते, त्यामुळे त्यांनी sugran पक्षाची माहिती दिली. तिनं चोचीने विणलेली ती वीण दाखवली आणि one B H K two B H K तर फार नंतर कळालं, पण तिनं पिल्लांसाठी बांधलेले जे कप्पे आहेत आतमध्ये ते दाखवले आणि त्या झाडाला असे भरपूर खोपे टांगलेले होते, पण त्यांनी हा पडलेलाच khopa मला घ्यायला दिला. त्या दिवशी त्यांनी एक खूप मोठा संस्कार केला की जेव्हा आपण निसर्गामध्ये फिरत असतो तेव्हा निसर्गातल्या कुठल्याच गोष्टीला आपण हानी पोहोचवायची नाही. तर खरं तर ना ह्या संस्कारासाठी आपण मागच्या पिढीतल्या त्या सर्वांचेच खूप उतराई असलं पाहिजे. आता सध्या पितृपंधरवडा आहे, त्यानिमित्तानं त्यांच्या पवित्र स्मृतींना वंदन करून मला पुढच्या मुद्द्याकडे वळायला आवडेल. तर पुढचा मुद्दा असा की परदेशामध्ये हा khopa कुठून आला, तर त्याचं झालं असं की जेव्हा कधी मी भारतामध्ये जाते तेव्हा तिथल्या एका नर्सरीमध्ये जात असते आणि मागच्या वेळी येताना तिथल्या त्या नर्सरीतल्या दादांनी खूप प्रेमाने हे दोन खोपे मला दिले, तर असे मी ते इथं घेऊन आलेले आहे. आणि मराठी साहित्याची जर तुम्हाला आवड असेल तर तुम्ही बहिणाबाई चौधरींचं sugranichakhopa हे काव्य नक्कीच वाचलं असेल. तर बहिणाबाई चौधरी जळगाव जिल्ह्यातील छोट्याशा खेडेगावात राहणाऱ्या, त्या निरक्षर होत्या, पण अगदी शेतात काम करताना, घरकाम करताना मोठ्यातलं मोठं तत्त्वज्ञान बोली भाषेत अगदी सोपं करून सांगायच्या. बघा, कधी कधी आपल्याला असं होतं ना की काहीच करावंसं वाटत नाही, उत्साहच नसतो, आपण म्हणतो आजच्या भाषेमध्ये मी खूप लो फील करते. अशा वेळी हे काव्य आपल्याला इन्स्टंट एनर्जी देण्याचं काम करतं. बहिणाबाई चौधरी यामध्ये असं म्हणतात की या खोप्याकडे एकदा तरी बघ माणसा. त्या म्हणतात, khopa इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा, तिची उलुशीचं चोच तेच दात तेच ओठ, तुला दिलं रे देवानं दोन हात दहा बोट. मला सांगा, ह्याच्यापेक्षा मोटिवेशनल काही असू शकतं? मनावरचं मळब सहज दूर करणाऱ्या ह्या चार ओळी. ती इन्स्टंट एनर्जी जर मिळाली असेल तुम्हाला तर पटकन व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.